तुम्हाला माहिती विषय नाही वालीचा टॉपचा विषय असतो, पण आज एका त्याच्या पप्पांनी टॉपचा विषय करून टाकला. धुम्मचालेला डायरेक्ट चार्जिंगची सुविधा करून दिली. नमस्कार पोरांनो, जे आहे ते बरं आहे म्हणून मी म्हणतो मस्त खरं. वावरात आल्यावरती जादूच्या ट्रिक मी लगेच कपडे बदलून घेतले. आंब्याचे झाड माझ्यासारखेतले भारी दिसू राहिले भोईत होते. साडेआठ वाजले होते, लाईट बी आली होती. दुबई फाट्यावरून आणलेलं स्टार्टर खोललं आणि त्याच्यातला तो ऑटो चालू करून द्याला. लाईट गेली तरी नंतर मला इकडे यायचं काही गरज नाही पडत. या पाईपाचं काहीच काम नव्हतं, पण आपल्याला काय व्हिडिओ बनवत होता म्हणून काहीतरी करत होतं. व्हिडिओ टाकलेला आणि मी आपल्या आयडी वरती तुम्ही पाहिला नाही का? म्हणजे आम्ही इथं उड्या मारून मारून व्हिडिओ बनायचा आणि तुम्ही पाहायचा नाही. अरे भाई ऐसा नाही चलेंगा ना, दिल से बुरा लगता है ना राव. फडकी भरलेली नव्हती तरी मी उगाच बदलेली का? आपल्याला एक नादर सिनेमॅटिक व्हिडिओ काढायचा होता म्हणून बदलेली होती. ते सगळं सोडा, आता आपण धुम्मचालेली एक जुगाड केला. नानानी डायरेक्ट धुम्मचालेला चार्जिंगची सुविधाच करून दिली मला. जर का कधी रात्रीच्या टायमाला पान धरायला गेलो ना, मोबाईलची चार्जिंग कशी जाती आणि कुठं जाती ते कळतच नाही. आता मला तर काही ताण नाही राहिला भाऊ. मोबाईल इकडे तिकडे नाही ठेवायचा, पाहिलं आणि ते पाणी नव्हते राहत का, त्याच्यात द्यायचा मोबाईल आणि द्यायचं त्याचं वरून झाकणलं, म्हणजे चोरा चिलटाचा काही ताणच नाही राहिला भाऊ आपल्याला. या पोराने बी चांगला जुगाड केला ना. आणि जर का तुम्हाला असे आपले ब्लॉग आवडत असते तर तेवढं आपल्याला फॉलो करून टाका ना. आता एवढा काय विचार करता, फिरी असतंय ती.